Samarpita Bhag तेरा. पायी येणाऱ्या प्रत्येकाचे गुण हेरून त्याला प्रोत्साहन देणारे स्वामी सौ सरलाताईंच्या गुणांचा सन्मान करतील यात नवल ते कोणतं? मंडळानं सौ सरलाताईंचा साठावा वर्धापन दिवस साजरा केला तेव्हा स्वामीजींनी एक काव्य केलं आहे. त्या काव्यात सौ सरलाताईंचं जीवन, स्वभाव आणि कार्य याचं साररूप वर्णन केलं आहे. त्या नेमक्या कशा आहेत याचं जेवढं वर्णन शब्दांमध्ये करणं शक्य आहे तेवढं त्यात आलेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे माधव लोटांगणी येतसे. शब्द असे आहेत. प्रसन्न मन सरल वर्तन सहज भावे अतिलीन शोभा तुझ देतसे. पती हाची मानिला देव त्याचे ठाई सर्व भाव करोनिया अर्पण नाव उरो नेदी अहंतेचे. जैसी वारियाची धाव तैसे उजू तुझे अंतर आत बाहेरी निर्मळ आनंदाने भरलेसे. कर्म करिता नव्हे हिंपुटी कर्म करिता नव्हे हिंपुटी सहजची ब्रह्मार्पण होती. देव धर्म सदा चित्ती स्मरता कर्मी निपुणता. सहज चालती कर्मे सत्य बोलणे अतिनेमे सहज पराव्याचे गुण वानणे अतीव नम्रता धरुणे. सांडोनिया सकळ स्वार्थ तुवा प्रपंचची केला परमार्थ सहज साधना कौतुक मज बहु वाटतसे. जनांवरी प्रेम करोन बहुतांचे केले संवर्धन जनांवरी प्रेम करोन बहुतांचे केले संवर्धन धन्य धन्य तुझे गुण मी काय वर्णू शके. माधव मोठा वाटे जना माधव मोठा वाटे जना तो तुझ्याची स्तव जाणा. सांडोनी नाना कल्पना शरण येतो तुझ लागी. आवघियाची करणी तुवा लेईली शांतीची लेणी मज व्यापका गवसणी तुझे मन. धन्य तुझा वंशविस्तार धन्य तुझे माता पितर धन्य तुझा वंशविस्तार धन्य तुझे माता पितर धन्य तुझे मनोमंदिर निष्काम निर्दंभ सर्वदा. तू करुणेची मूर्ती तू करुणेची मूर्ती तू सद्भावाची कीर्ती तुझे नि जगी जिती शांती क्षमा दया. माझे ठाई पूर्ण विश्वास माझे ठाई तुझा निवास माझे ठाई जगन्निवास सदा सर्वदा देखसी तू.
धन्य तू जगी पतिव्रता, धन्य तू जगी पतिव्रता, धन्य तुची आदी देवता, धन्य धन्य तू माता, माधव लोटांगणी येतसे, माधव लोटांगणी येतसे. अशा तऱ्हेनं स्वामीजींनी जरी मनापासून सौ सरलाताईंचा गौरव केला तरी त्या विनम्रच राहिल्या. स्वामींच्या ठाई अढळ निष्ठा आणि संपूर्ण शरणागती ही त्यांची व्यक्चछेदक वैशिष्ट्ये आहेत. तीन वर्षांपूर्वी श्री स्वामींनी सत्तराव्या वर्षात पदार्पण केलं तेव्हा त्यांच्या अनुग्रहितांनी आणि भक्तांनी मोठ्या थाटानं त्यांचा माणिक महोत्सव साजरा केला. त्यावेळी सौ सरलाताईंनी सत्तर दिव्यांनी श्री स्वामींना औक्षण केलं. तो त्या समारंभातील अत्युच्च उत्कट भावपूर्ण क्षण होता. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट चालू होता आणि औक्षण करून त्या स्वामींच्या पायी नतमस्तक झाल्या होत्या. ज्या तऱ्हेनं त्या स्वामींच्या चरणांशी झुकल्या होत्या त्यात शरणागतीची चरमसीमा प्रगट झाली होती. ज्योतीने तेजाची आरती केली होती आणि ती त्या तेजात जणू विलीन झाली होती. साऱ्या साधकांनी आपल्या हृदयाच्या कोंदणात या मधुर स्मृतीचं रत्न जडवून ठेवलं आहे. त्यावेळचे सौ सरलाताईंच्या चेहऱ्यावरील अनुपम भाववर्णन करणं शब्दांच्या शक्तीपलीकडचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या पाच मे रोजी पूजनीय श्री स्वामीजी आणि सौ सरलाताईंच्या विवाहाचा पन्नासावा वर्धापन दिवस साजरा झाला. त्यावेळी बोलताना सौ सरलाताई म्हणाल्या, आज माझ्या जीवनातला एक आनंदाचा क्षण आहे. पूर्वी मी यांना नावाने हाक मारलीच नाही, आता मात्र स्वामी म्हणते. ते आता नुसतेच पतिस्थानी नाहीत तर गुरुस्थानीही आहेत. लहानपणापासूनच आम्ही जन्मजन्मांचे ऋणानुबंधी आहोत असं वाटावं असं प्रेम माझ्या अंतःकरणात निर्माण झालं आणि आज विवाहाला एकोणपन्नास वर्ष झाली तरी ते अबाधित राहिलं याचं मला खूप आश्चर्य वाटतं. आम्ही दोन व्यक्ती आहोत असं मला कधी वाटतच नाही. दोघे मिळून एकच आहोत असं वाटतं. संसाराचं, मुलाबाळांचं आम्हाला कदापिही ओझं वाटलं नाही. आमच्या उभयतांच्या प्रेमामुळे सर्व संसार सहजच होऊन गेला असं वाटतं. अर्थात त्यात आमच्या दैवाचा भाग असावा, पूर्वीचं संचित असावं हे खरं. इतक्या वर्षाच्या सहजीवनात स्वामींचे काही विशेष गुण माझ्या लक्षात आले आहेत.
त्यांच्या अंगी गुण खूपच आहेत, पण काही थोडे मी सांगते. पहिला गुण म्हणजे त्यांची जिद्द. कोणतीही गोष्ट करण्यामध्ये त्यांचा विवेक असतो, पण एकदा ती करायची ठरली की मग शेवटपर्यंत ज्या काही अडीअडचणी येतील त्यांना कदापिही ते घाबरलेले मी पाहिले नाहीत. विलक्षण जिद्द त्यांच्या ठिकाणी दिसते. त्याच जिद्दीमुळे विशीच्या आत आणि आमच्या लग्नाची कल्पना पूर्णपणे पक्की झाल्यावर त्यांनी गाव सोडण्याचा निश्चय केला, तो एकट्याचाच नव्हे तर पस्तीशीच्या आतली आई आणि तेरा चौदा वर्षाची बहीण यांना घेऊनच. यात विलक्षण धैर्य आहे. हाती घेतील ते तडीस नेण्याची त्यांची जिद्द असते. परमेश्वराविषयी नितांत श्रद्धा, स्वतःच्या शक्तीवरचा पूर्ण विश्वास या गोष्टी त्यांच्या ठिकाणी मला जाणवतात. सर्वात महत्त्वाचं त्यांचं प्रेम. हे प्रेमसुद्धा माझ्यापुरतं किंवा मुलाबाळांपुरतं मर्यादित नाही. मला आठवतं तेव्हापासून त्यांना सर्वांविषयी प्रेम, करुणा, क्षमा हे गुण अखंडच आहेत. आता या परमार्थ क्षेत्रात आपल्या सामर्थ्यानं आणि तेजानं ते पुढे आलेले आहेत. तथापि लहानपणापासून त्यांचं हे तेज मला जाणवत असे. आज कदाचित त्याला आणखी विवेकाची जोड मिळाली असेल, ते अधिक व्यापक झालं असेल. अंगावर धावून आलेल्या बैलाची शिंग हातात धरून ठेवून त्याला दोन मिनिटं जाग्यावर खिळवून ठेवणारे स्वामी मला अजूनही आठवतात. लहान मोठ्या सर्व प्रसंगातून शिताफीनं सहजपणे बाहेर पडणारे स्वामी मी कधीच विसरणार नाही. सोळाव्या सतराव्या वर्षी व्यायामानं पिळदार झालेल्या शरीराचे ऐटीत चालणारे स्वामी मला अजून आठवतात. नमवी पहा भूमी हा चालताना हे गाणं तेव्हा मी गुणगुणत असे. ते डौलदार चालणं अजून मला आठवतं. बालगंधर्वांच्या नाटकातलं ते गाणंही आठवतं. आता एकच हुरहुर मला वाटते, स्वामी माझ्या वाट्याला फारसे येत नाहीत. शेकडो जीवांचा उद्धार करण्यात ते पूर्ण गढून गेले आहेत. त्यांना आपल्या देहाची मनाची जणू जाणीवच नसते. आज या वयातही प्रतिदिनी सोळा सतरा तास काम करणारे स्वामी पाहिले की मला अचंबाच वाटतो. पुन्हा ते नेहमी प्रसन्न. मी त्यांना थकलेलं पाहिलंच नाही.